नमस्कार मित्रांनो, आज आपण अशा विषयावर बोलणार आहोत जो प्रत्येक माणसाच्या आयुष्याचा केंद्रबिंदू आहे. तो विषय म्हणजे मन. कारण मन शांत असेल तर आयुष्य सुंदर वाटतं आणि मन अस्थिर असेल तर सगळं असूनही समाधान मिळत नाही. आपण जगात सगळं कंट्रोल करण्याचा प्रयत्न करतो, पण स्वतःचं मनच आपल्याला कंट्रोल करता येत नाही, ही खरी अडचण आहे. कधी राग येतो, कधी भीती, कधी भविष्याची चिंता, कधी भूतकाळाची खंत आणि या सगळ्यात आपलं मन आपल्याच हातातून निसटून जातं. म्हणून आज या एक तासात आपण मनाशी संवाद साधणार आहोत, मनाला समजून घेणार आहोत आणि हळूहळू मनावर नियंत्रण कसं मिळवायचं ते शिकणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका, कारण हा फक्त ऐकायचा विषय नाही, तर अनुभवायचा प्रवास आहे. मन कंट्रोल करायचं म्हटलं की अनेकांना वाटतं की मनावर जबरदस्ती करायची, विचार थांबवायचे, भावना दडपायच्या. पण खरं सांगायचं तर मन कधीही जबरदस्तीने कंट्रोल होत नाही. मन समजून घेतलं की आपोआप शांत व्हायला लागतं. आपण सगळे एका गोष्टीत चुकतो. आपण मनाला शत्रू समजतो. मन भलतंच विचार करतं, मन चुकीच्या दिशेने जातं, मन आपल्याला त्रास देतं असं आपण म्हणतो. पण मन शत्रू नाही, मन तर तुमचा सगळ्यात जवळचा मित्र आहे. फक्त तो थोडासा घाबरलेला आहे, असुरक्षित आहे आणि त्याला सतत आधार हवा आहे. लहान मूल रडतं तेव्हा आपण त्याला मारत नाही, ओरडत नाही, तर त्याला जवळ घेतो. तसंच मनाचं आहे. मन अस्वस्थ झालं की त्याला समजून घ्यायचं असतं, शिक्षा द्यायची नसते. मन सतत विचार करतं, कारण त्याचं कामच ते आहे. पण समस्या तेव्हा होते जेव्हा आपण त्या विचारांमध्ये हरवून जातो. मन विचार करतं, पण आपण तो विचार आहोत असं समजायला लागतो. इथेच सगळा गोंधळ सुरू होतो. खरं तर तुम्ही विचार नाही, तुम्ही त्या विचारांना पाहणारे आहात. जसं आकाशात ढग येतात आणि जातात, तसं मनात विचार येतात आणि जातात. आकाश ढगांमुळे खराब होत नाही, तसंच तुमचं अस्तित्व विचारांमुळे खराब होत नाही. मन कंट्रोल करण्याची पहिली पायरी म्हणजे स्वतःला विचारांपासून थोडं वेगळं पाहायला शिकणं. जेव्हा राग येतो तेव्हा स्वतःला सांगा, माझ्या मनात रागाचा विचार चालू आहे. भीती वाटली तर सांगा, माझ्या मनात भीतीचा विचार चालू आहे. हा छोटासा बदल मनावर खूप मोठा परिणाम करतो. मन सगळ्यात जास्त अस्वस्थ कधी होतं माहितीये का? जेव्हा आपण वर्तमान क्षणात नसतो. शरीर इथे असतं, पण मन कधी भूतकाळात, कधी भविष्यकाळात फिरत असतं. भूतकाळात गेलं की पश्चाताप, अपराधीपणा, दुःख. भविष्यकाळात गेलं तर चिंता, भीती, असुरक्षितता.
मन कंट्रोल करण्याचा सगळ्यात सोपा मार्ग म्हणजे वर्तमानात परत येणं. आत्ता तुम्ही श्वास घेताय हे जाणवा. आत्ता तुम्ही ऐकताय हे जाणवा. आत्ता तुमचं शरीर ज्या स्थितीत आहे ते फक्त अनुभवत राहा. श्वास हा मनाचा रिमोट कंट्रोल आहे. श्वास वेगवान झाला की मन अस्वस्थ होतं. श्वास हळू झाला की मन शांत होतं. म्हणूनच जेव्हा मन भरकटतं तेव्हा श्वासावर लक्ष केंद्रित करा. काही बदलू नका, फक्त येणारा जाणारा श्वास पहा. हळूहळू मन आपोआप स्थिर व्हायला लागतं. मन कंट्रोल करण्यासाठी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वीकार. आपण जेवढं एखादी भावना दडपायचा प्रयत्न करतो तेवढी ती जास्त वाढते. रडू येत असेल तर मनातच रडायला परवानगी द्या. राग येत असेल तर स्वतःला दोष न देता तो राग स्वीकारा. स्वीकार केल्यावर भावना आपोआप मऊ पडतात. मनाला सवयी लागतात. जसं शरीराला व्यायामाची सवय लावावी लागते, तसं मनालाही सकारात्मक दिशेची सवय लावावी लागते. सकाळी उठल्यावर पहिला विचार कसा असतो, दिवसभर तुम्ही काय ऐकता, काय पाहता, कुणाशी बोलता, याचा थेट परिणाम मनावर होतो. मन जे खातं तेच बनतं. मन कंट्रोल करण्यासाठी स्वतःशी संवाद साधायला शिका. मनात नकारात्मक आवाज आला की त्याच्याशी भांडू नका. त्याला सांगा, ठीक आहे, मला तुझं म्हणणं ऐकू येतंय, पण मी घाबरणार नाही. हा प्रेमळ संवाद मनाला सुरक्षित वाटायला लावतो. मनाला सगळ्यात जास्त त्रास देणारी गोष्ट म्हणजे तुलना. इतरांचं आयुष्य पाहून आपण स्वतःला कमी लेखतो, पण प्रत्येकाचा प्रवास वेगळा असतो. मन कंट्रोल करायचं असेल तर स्वतःच्या प्रवासावर विश्वास ठेवा. मन कधीही पूर्णपणे शांत राहणार नाही आणि ते गरजेचंही नाही. गरज आहे ती मनावर स्वार होण्याची, मनाचा गुलाम होण्याची नाही. मन तुमचं साधन आहे, तुम्ही मनाचे नाही. दररोज थोडा वेळ शांत बसून स्वतःला पहा. काही साध्य करायचं नाही, काही मिळवायचं नाही, फक्त असणं एवढंच पुरेसं आहे. हळूहळू तुम्हाला जाणवेल, मन अजूनही विचार करतंय, पण ते तुम्हाला हलवत नाहीये. हीच खरी मनावरची पकड आहे. मित्रांनो, मन कंट्रोल करणं म्हणजे सुपर पॉवर नाही, तर रोजचा सराव आहे. एकाच दिवसात मन पूर्ण शांत होणार नाही, पण दररोज थोडं थोडं समजून घेतलं तर मन तुमचाच सोबती बनेल. आजपासून मनाशी लढू नका, मनाशी मैत्री करा. कारण ज्या दिवशी मन तुमच्या बाजूने उभं राहतं त्या दिवशी आयुष्य कितीही कठीण असलं तरी तुम्ही मजबूत राहता. हा व्हिडिओ तुम्हाला थोडाही शांत वाटला असेल तर तो तुमच्या आयुष्यात योग्य वेळी आला आहे असंच समजा. स्वतःसाठी वेळ काढा, श्वासासाठी वेळ काढा आणि स्वतःला समजून घेण्यासाठी वेळ काढा. पुन्हा भेटूया अशाच एका शांत, सकारात्मक आणि मनाला आधार देणाऱ्या विषयासोबत. तोपर्यंत शांत रहा, जागरूक रहा आणि स्वतःवर विश्वास ठेवा.